पुण्यातील खराडी पार्टी प्रकरणातील जे आरोपी आहेत, अर्थात एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकरसह इतर सहा आरोपींना आज पुन्हा पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलं होतं. कारण या सातही आरोपींची आज पोलीस कोठडी संपलेली आहे आणि आज पुन्हा शिवाजीनगर कोर्टात हजर केलं असता या सर्व आरोपींना, यातल्या पाच आरोपींना अर्थात प्रांजल खेवलकरसह इतर चार आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी अर्थात एकतीस जुलैपर्यंत या पाचही आरोपींना पोलीस कोठडी ही सुनावण्यात आलेली आहे. तर इतर ज्या महिला दोन आरोपी आहेत त्यांना मात्र न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा निर्णय आज शिवाजीनगर कोर्टाकडून देण्यात आलेला आहे. या संपूर्ण निर्णय देत असताना जो युक्तिवाद आरोपींच्या वकिलांकडून, त्यासोबतच सरकारी वकील आणि या दोघांकडून जो युक्तिवाद पार पडला तो युक्तिवाद निश्चितच महत्त्वाचा होता. कारण ज्या पद्धतीने सरकारी वकिलांनी आज कोर्टात जो युक्तिवाद केला, ज्यामध्ये या आरोपींकडून ज्या गोष्टी जप्त करण्यात आलेल्या आहेत, खास करून लॅपटॉप, मोबाईल ह्या संदर्भातली माहिती गोळा करायची आहे. खास करून प्रांजल खेवलकरकडून जे मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत हे मोबाईल्स सायबर विभागाकडून त्या मोबाईलची तपासणी करायची आहे. अशा पद्धतीचा युक्तिवाद हा सरकारी वकिलांकडून करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला आरोपींची पोलीस कोठडी मिळावी ही विनंती आज सरकारी वकिलांकडून न्यायालयासमोर करण्यात आलेली आहे. त्यासोबतच हे जे इतर सात आरोपी आहेत यांनी यापूर्वी देखील पार्ट्या केल्याचं पोलिसांचा दावा आहे. मे महिन्यात त्याच ठिकाणी या पार्ट्या झाल्याचा दावा देखील आज सरकारी वकिलांकडून कोर्टात युक्तिवाद कर प्रांजल खेवलकर यांच्या नावाने त्याच ठिकाणी काही महिन्यांपूर्वी रूम्स बुक असल्याचा दावा देखील हा पुणे पोलिसांकडून करण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यासोबतच या सगळ्या आरोपींमध्ये एक राहुल नावाचं नवीन एक कॅरेक्टर, नवीन व्यक्ती या सगळ्या प्रकरणामध्ये आता समोर आल्याचा दावा हा पुणे पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. या राहुल नावाच्या व्यक्तीने या सर्व आरोपींना हुक्क्याचा सप्लाय केला होता, पुरवठा केला होता, अशा पद्धतीचा दावा हा पुणे पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. मात्र हा राहुल नावाचा जो व्यक्ती आहे तो नेमका कुठे आहे, त्याचं या सगळ्या प्रकरणाशी नेमका काय काय संबंध आहे ते अद्यापपर्यंत पुणे पोलिसांकडून किंवा सरकारी वकिलांकडून नीटसं स्पष्ट करण्यात आलेलं नाही आहे. मात्र या सगळ्या प्रकरणाशी संबंध असल्याचा दावा पुणे पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या घटनेची तपास करायचा आहे, त्यामुळे या आरोपींची पोलीस कोठडी मिळावी असा युक्तिवाद आज पुणे पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. दुसरं एक महत्त्वाचा मुद्दा जो आरोपींच्या वकिलांकडून मांडण्यात आलेला आहे तो अर्थातच जे जो तपासाला वेग किंवा तपासात जी प्रगती अपेक्षित आहे ती मात्र कुठेही दिसून येत नाहीये, अशा पद्धतीचा दावा आज आरोपींच्या वकिलांकडून करण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणाशी प्रांजल खेवलकर यांचा काहीही संबंध नाहीये असा देखील दावा हा आरोपींच्या वकिलांकडून करण्यात आलेला आहे. प्रांजल खेवलकर हा हे एक राजकीय बळी आहेत, कारण प्रांजल खेवलकर हे एकनाथ खडसे यांचे जावई, रोहिणी खडसे यांचे पती असल्यामुळे त्यांना राजकीय दृष्टिकोनातून टार्गेट केले जात असल्याचा दावा हा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांकडून केला जात आहे. हाय प्रोफाईल केस असल्याचं भासवत असल्याचं देखील आरोपींच्या वकिलांकडून केलं जात आहे. या प्रकरणातील ज्या महिला आरोपी आहेत त्यांच्या पर्समध्ये कोकेन, गांजासारखे अंमली पदार्थ त्या ठिकाणी आढळून आलेला आहेत. मात्र असं असताना देखील या दोन्ही महिला आरोपींना न्यायालयीन कोठडी दिली जाते, तर दुसरीकडे या प्रांजल खेवलकर इतर आरोपींचा काहीही सहभाग नसताना त्यांना मात्र पोलीस कोठडी दिली जाते. हा कुठला न्याय असा दावा, असा युक्तिवाद हा आरोपींच्या वकिलांकडून कोर्टात करण्यात आलेला आहे. दुसरं महत्त्वाचं मध्ये अजूनही जे रक्ताचे नमुने घेण्यात आलेला आहे त्याचा रिपोर्ट हा आलेला नाहीये. तो नेमका कधीपर्यंत येईल हे अद्यापर्यंत पोलिसांकडून किंवा सरकारी वकिलांकडून सांगण्यात आलं नाहीये. मात्र तो रिपोर्ट देखील तितकाच महत्त्वाचा या प्रकरणामध्ये असणार आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचे या सगळ्या इतर सगळ्या घटनांशी काय संबंध आहे तो देखील आरोपींच्या वकिलांकडून मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा अर्थात या सगळ्या घटनेसंदर्भातले जे व्हिडिओ माध्यमांपर्यंत गेलेले आहेत, सोशल मीडियामध्ये आलेले आहेत, ते व्हिडिओ पोलिसांनी का दिलेत किंवा कुठल्या अधिकाराने दिलेत या संदर्भात देखील प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे आरोपींकडून आरोपीचे वकील हायकोर्टात या संदर्भात दाद मागणार असल्याचं देखील आज कोर्टात सांगण्यात आलेलं आहे. या आजच्या या संपूर्ण घटनेदरम्यान कोर्टाने आणि न्यायाधीशांनी देखील दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतलेला आहे आणि युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर या प्रांजल खेवलकरांसह इतर या सगळ्या चार आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी तर या दोन्ही महिला आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजचा या सगळ्या युक्तिवादातला महत्त्वाचा भाग अर्थात हा आहे की या घटनेतील जे आरोपी आहेत प्रांजल खेवलकर यांच्या ज्या पत्नी आहेत रोहिणी खडसे या कोर्टात स्वतः हजर होत्या. त्या देखील वकिलांच्या कोर्टमध्ये, त्या स्वतः वकील असल्यामुळे वकिलांच्या कोर्टमध्ये त्या पतीसाठी कोर्टात उपस्थित असल्याचं पाहायला मिळाल्या होत्या. आणि या सगळ्या सुनावणी दरम्यान रोहिणी खडसे या त्यांचे पती प्रांजल खेवलकर संपूर्ण युक्तिवाद दरम्यान चर्चा करताना पाहायला मिळाल्या होत्या. त्यांच्यासोबतच कोर्ट रूममध्ये त्या शेजारीच उपस्थित होत्या आणि त्यामुळे त्या संपूर्ण सुनावणी दरम्यान प्रांजल खेवलकर यांच्याशी चर्चा करत होत्या. कदाचित या संपूर्ण घटनेसंदर्भात माहिती घेत असाव्यात किंवा या संदर्भात चर्चा देखील करत असाव्यात असं देखील कदाचित शक्यता वर्तवली जात आहे. त्यासोबतच रुपाली पाटील त्या देखील आज कोर्ट रूममध्ये उपस्थित होत्या. खरं तर रुपाली पाटील या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या आहेत. दुसरीकडे रोहिणी खडसे या शरद पवार गटाच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यामुळे चर्चा अशी देखील आहे, एका दुसऱ्या पक्षातील महिला प्रदेश अध्यक्षांच्या मदतीला अर्थात रोहिणी खडसेंच्या मदतीला रुपाली पाटील धावून आल्यात अशी देखील राजकारणात चर्चा आहे. आजचा संपूर्ण युक्तिवाद पार पडत असताना दुसरीकडे आज सकाळी एकनाथ खडसे जे प्रांजल खेवलकर यांचे सासरे आहेत त्यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेतून पोलिसांवरती आणि राज्य सरकारवर त्यांनी जोरदार अशी टीका केलेली आहे. संपूर्ण खडसे कुटुंबियांना टार्गेट करण्याचं काम पोलिसांकडून आणि सरकारकडून होताना पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणात कुठेही तथ्य नाहीये. रेव पार्टी नेमकी काय किंवा रेव पार्टीची व्याख्या काय हा देखील सवाल एकनाथ खडसे यांनी आज उपस्थित केलेला आहे. ती कुठलीही रेव पार्टी नव्हती असा देखील दावा हा एकनाथ खडसे यांच्याकडून यांच्याकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून आम्हाला टार्गेट केलं जात आहे, मात्र सत्य लवकरच समोर येईल, आम्ही सत्य बाहेर काढू असं देखील एकनाथ खडसे यांचं म्हणणं आहे. या सगळ्या पत्रकार परिषदेच्या दरम्यान काही पोलीस त्या ठिकाणी साध्या गणवेशात त्या ठिकाणी उपस्थित असल्याचा दावा हा एकनाथ खडसे यांच्याकडून करण्यात आलेला आहे. जवळपास आठ ते नऊ पोलीस हे त्यांच्या बंगल्यात आणि बंगल्याच्या आतमध्ये उपस्थित होते. हे कुठल्या अधिकाराने माझ्या खाजगी प्रॉपर्टीमध्ये पोलिसांची काय गरज किंवा ते कुठल्या परवानगीने आतमध्ये आलेत हा देखील आरोप हा एकनाथ खडसे यांच्याकडून करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून माझ्यावरती पाळत ठेवली जाते, सरकारकडून माझ्यावरती पाळत ठेवली जाते असा आरोप देखील सरकारवर केलेला आहे. सरकारला माझी एवढी का भीती वाटते असा आरोप देखील एकनाथ खडसे यांच्याकडून करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता राजकारण सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
या सगळ्या प्रकरणामध्ये गिरीश महाजन यांच्याकडे एकनाथ खडसे यांचा रोख असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून हनी ट्रॅप संदर्भात एकनाथ खडसे आपली भूमिका मांडतायत. त्या भूमिकेमुळे कदाचित मला अशा पद्धतीने टार्गेट केलं जात आहे असा आरोप देखील खडसे यांच्याकडून करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या आरोपांनंतर गिरीश महाजन नेमकी काय भूमिका मांडतात ते देखील बघणं महत्त्वाचं आहे. आज हा संपूर्ण युक्तिवाद आणि एकूण कोर्टाच्या निकालानंतर या पुढच्या काळामध्ये खडसे कुटुंबियांकडून नेमकी काय कशा पद्धतीने न्यायालयीन लढाई लढली जाणार हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रकरणाची सत्यता नेमकी काय समोर येणार हे बघणं देखील, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. कॅमेरामन सुशांत राऊत सम Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.